श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच मंगळवारच्या दिवशी उत्पत्ती एकादशी आहे आणि ही उत्पत्ती एकादशी खास शुभयोगामध्ये संयोगामध्ये आलेली आहे, म्हणून आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. एकादशी तिथी ही अतिमहत्त्वाची तिथी मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी ही कोणत्या ना कोणत्या नावाने ओळखली जाते. तशीच उत्पत्ती एकादशी जी आहे ती नोकरीसाठी आणि लग्नासाठी खास मानली जाते आणि म्हणूनच नोकरीसाठी आणि लग्नासाठी काय उपाय करायचे आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर असे काही उपाय आहेत की जे केल्याने आपल्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास, वादविवाद होत असतील, संकट आपल्यावरती वारंवार येत असतील तर ते निघून जाण्यास, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास काही उपाय जे आहेत ते फायदेमंद ठरत असतात. तर ते उपायसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. जर एखाद्या व्यक्तीने एकादशीचं व्रत, चोवीस एकादशी येतात तर ते व्रत केलं तर इच्छित फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. दर महिन्याला एकादशी येते आणि या महिन्याची जी एकादशी आहे ती उत्पत्ती एकादशी आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी देवी एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या तिथीला तिची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. सव्वीस नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशी आहे. या दिवशी प्रीतियोग तयार होत आहे, जो दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत चालणार आहे. या योगामध्ये काही व्यवस्था केल्याने साधकाला मोक्ष प्राप्ती होते. घरातही माता लक्ष्मीचा वास होतो. तर उपाय जाणून घेऊया. उद्याच्या दिवशी जी व्यक्ती तुळशीची पूजा करते, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. असं केल्याने आपल्या संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते आणि तसेच आपलं जीवन आनंदाने भरून जातं. आता तुळशीची पूजा उद्याच्या दिवशी करायची आहे, पण तुळशीला उद्याच्या दिवशी पाणी अर्पण करायचं नाही, कारण एक एकादशीचा जो उपवास आहे किंवा भगवान विष्णूंसाठी जे व्रत आहे ते तुळशी मातेचं सुद्धा असतं, म्हणून तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही. तुळशीपत्र जी आहे ती सुद्धा तोडायची नाहीत. या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, पिंपळ वृक्षाला या दिवशी जल अर्पण क केलं जातं. या दिवशी जी व्यक्ती पिंपळ वृक्षाला जल अर्पण करते त्याचासुद्धा भाग्योदय होतो. यावेळी जेव्हा पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायला जाल त्यावेळी त्या झाडाची माती जी आहे, खालची माती जी असते ती कपाळावरती आपण लावायची आहे आणि आपलं काम जे आहे, आपण जे काही करत आहात त्याच्यामध्ये आपली म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं अशी प्रार्थना आपल्याला या वृक्षासमोर करायची आहे. असं म्हटलं जातं की करिअरमध्ये जर काही समस्या असतील तर त्या व्यक्तीने एकादशी तिथीला पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करावं आणि तेथील माती कपाळावरती लावून आपल्या मनातील इच्छा त्या झाडासमोर किंवा पिंपळ पिंपळ वृक्षासमोर बोलायची आहे.
एकादशीला अन्न आणि संपत्तीचं दान करावं. मका असेल, गहू, बाजरी, गूळ आणि सामूहिक डाळ जी आहे ती दान करू शकतो. यामुळे घरातील जे ग्रहदोष असतात ते दूर होतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचा पंचामृताने अभिषेक केला तर त्यामुळे कामातील अडथळे जे आहेत ते दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीच्या संध्याकाळी भगवान नारायणाचा जप आणि स्तुती करावी. यामुळे कुटुंबातील नकारात्मकता दूर होते. उत्पत्ती एकादशीला भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. चंदन आणि भगवा टिळक जो आहे तो लावावा. यात भगवान विष्णूंची कृपा आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर जीवनामध्ये सुखसमृद्धीसुद्धा कायम राहते. त्याचबरोबर आपण जेव्हा भगवान विष्णूंना चंदनाचा टीका लावतो त्यावेळी आपल्याला आपल्या जो अंगठा आहे, अंगठ्या शेजारचं बोट जे आहे तर त्या बोटाने आपल्यासुद्धा याच्यावरती आपल्यासुद्धा कपाळावरती आपल्याला एक टिळा जो आहे चंदनाचा तो लावायचा आहे एकादशी तिथीला. आणि हा टिळा लावत असताना आपलं जी मनातील इच्छा आहे ती त्यावेळी मनामध्ये आणायची आहे आपली इच्छा. आणि अकराव्या ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र चांट करायचा आहे. हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. बघा, तुमच्या मनामध्ये जी इच्छा आणाल तुम्ही तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते असं सांगितलं जातं. आता या दिवशी तुम्हाला आणखी एक उपाय करायचा आहे. हा उपाय दिव्यासंबंधी आहे. काय करायचं आहे, कणकेचा एक दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. हा दिवा बनवत असताना त्या कणकेमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही तर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा नसेल तर मातीचा दिवा घेतला तरी चालेल. याला चार वाती घालायच्या आहेत. चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक तुळशीचं पान आणि कवडी जी असते, पिवळी कवडी, तर ती टाकायची आहे. हा दिवा देवघरासमोर प्रज्वलित करून आपल्याला विष्णू सहस्रनाम एक वेळा आणि कनकधारा स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची सर्वात महत्त्वपूर्ण अशी सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण कनकधारा स्तोत्राने माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करून घेतो, म्हणून कनकधारा स्तोत्राचं पठण, या दोन गोष्टी तुम्हाला करायच्या. हा दिवा जो आहे तो आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे जेव्हा तुमची सेवा चालू असेल. ही सेवा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मनातील इच्छा भगवान श्री हरी विष्णूंना सांगायची आहे. मग ती नोकरी संबंधी असेल, घरातील वादविवाद कमी होण्यासंबंधी असेल, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासंबंधी असेल किंवा इतरही काही असेल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि हा जो दिवा आहे तो आपल्या मुख्य द्वारावरती नेऊन ठेवायचा आहे. सकाळी बाराच्या आतमध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून बाराच्या आतमध्ये हा उपाय करा. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय केला तरीसुद्धा हरकत नाही. ब्रह्ममुहूर्तावरती आपल्या हातून जी पण सेवा घडते किंवा आपण जे पण कार्य करतो त्या त्याला फळ मिळतं असं सांगितलं जातं. ते कार्य करण्याला विशेष महत्त्व आहे. ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही कोणतीही पूजा करा, कोणतंही कार्य करा, काहीही करा, अभ्यास करा, सेवा करा, त्या गोष्टींमध्ये तुम्हाला फळ मिळत जातं. म्हणून तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून जर ही सेवा केली तर ती अतिशय उत्तम ठरणार आहे. तर आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या एकदम मधोमध हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित असलेला दिवा नेऊन ठेवायचा आहे. हा दिवा इथेच ठेवायचा आहे जोपर्यंत तो चालू आहे. जेव्हा तुमचा हा दिवा शांत होईल म्हणजे बंद होईल त्यावेळी हा दिवा उचलायचा आहे. यातल्या वाती वगैरे काढून घ्यायच्या आहेत आणि हा दिवा जो आहे तो एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला ठेवायचा आहे किंवा मातीमध्ये विसर्जन करायचं आहे. मातीमध्ये विसर्जन केल्यानंतर हा दिवा जो आहे तो मुंग्या वगैरे कोणतेही कीटक वगैरे खाऊन घेतील किंवा मग तुम्ही एखाद्या अशा झाडाखाली ठेवून द्या की जिथे कोणतेही प्राणी पक्षी येऊन तो दिवा जो आहे तो खाऊन घेतील. आणि त्यातली जी कवडी आहे ती कवडी आपल्याला आपल्या तुळशीमध्ये गाडायची आहे. तुळशीची जी माती असते तर त्या मातीमध्ये तुम्हाला गाडायची आहे. पानही त्याच्यासोबत तुम्ही गाडून देऊ शकता. अशा पद्धतीचा हा उपाय जर तुम्ही केला, ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना भगवान श्री हरी विष्णू पूर्ण करतात असं सांगितलं जातं. तर हा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावी असा मानला जातो. तुम्ही नक्कीच या दिवशी हा उपाय करून बघू शकता. भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत या यासाठी सकाळी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आपला गुरुग्रह प्रबळ होण्यासाठी, बळकट होण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा विशेष मानली जाते. त्याच्यामुळे तुम्ही जर सेवा करायची असेल तर सेवासुद्धा करा, पण आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तूसुद्धा नक्की आवर्जून टाकायची आहे. त्याचबरोबर गंगाजलसुद्धा पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. उद्याच्या दिवशी आवर्जून शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे घाला. पिवळ्या रंगाचे कपडे जी व्यक्ती उद्याच्या दिवशी घालेल त्या व्यक्तीचा गुरुग्रह बळकट होतो. गुरुग्रह बळकट असेल त्या व्यक्तीला संपत्ती, धन या गोष्टीसुद्धा मिळतात. त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळत जातं. आपल्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत एकादशी तिथीला या गोष्टींची सवय लावा. उद्याच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाचा प्रसाद अर्पण करायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगामध्ये तुम्ही केळीची फळं जी आहेत, केळी जी आहे ती अर्पण करू शकता. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना उद्याच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे तो पिवळा रंग आणि म्हणून आपल्याला ह्या ह्या प्रकारची फुलंसुद्धा भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहे. या दिवशी कोणाहीबद्दल मनामध्ये वाईट विचार आणायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करू नये असं सांगितलं जातं. धूम्रपान वगैरे या गोष्टीसुद्धा करू नयेत. त्याचबरोबर या दिवशी मांस मच्छी या गोष्टी तर खायच्या नाहीच आहेत, पण या दिवशी कांदा लसूण या गोष्टींचं सुद्धा सेवन करू नये. आपल्या मनामध्ये नेहमी चांगले विचार ठेवावेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.